बराच वेळा केक खाण्याची इच्छा झाली की मैदा आणि साखर असल्यामुळे बरेच जण केक खाणं अवॉइड करतात. आज आपण गव्हाच्या पिठापासून गूळ घालून तोही मिक्सरमध्ये झटपट असा केक बनवणार आहोत आणि हा केक अगदी कुणीही बनवू शकतो. व्हिडिओ नेहमीप्रमाणे खूप सगळ्या ट्रिक्स आहेत मी शेअर केलेला आहे, तेव्हा शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे यासाठी आपण 1 कप गुळाची पावडर वापरलेली आहे, 1 कप इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, अर्धा कप बारीक रवा याच्यामध्ये वापरलेला आहे, यामुळे केक लुसलुशीत होण्यासाठी मदत होते. अर्धा कप बटर वापरलेला आहे, या जागी तुम्ही रिफाईंड ऑइल देखील वापरू शकता. अर्धा कप आपण इथे कर्ड वापरलेला आहे म्हणजे दही, आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स, या जागी तुम्ही वेलची पूड देखील वापरू शकता, आणि 1 पिंच मीठ वापरलेलं आहे. अर्धा कप आपण आता इथे नॉर्मल दूध घेतलेलं आहे आणि हे सर्व पल्स मोडवर मिक्सरला आपण फिरून घेणार आहोत. मिक्सरला पल्स मोडवर हे फिरवल्यानंतर हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण मिश्रण ज्यावेळी आपण बाउलमध्ये काढून घेतो त्याच्यानंतर 5 ते 10 मिनिट याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये असणारा रवा सोक होण्यासाठी मदत होईल. आता 10 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, यामुळे आपलं मिश्रण स्पॉन्जी होईल. आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून हे ॲक्टिवेट होण्यासाठी दूध घालायचं आहे आणि इमिजिएट मिक्सचर हे एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. मिक्सचर एका बाजूने फेटल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की हे थोडंसं फिकट झालेलं आहे आणि थोडंसं फुलेल देखील. फेटताना ते एका डिरेक्शननी फेटावं याची काळजी घ्यायची आहे. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा जर तुमच्याकडे नसेल तर 1 पॅकेट तुम्ही इनोचं घालू शकता. मिश्रण या पद्धतीचं फुगलेलं तुम्हाला दिसेल. आता तुम्ही एका टिनला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये बटर पेपर तुम्ही घालू शकता. बटर पेपर घातल्यामुळे आपला हा केक सहज निघण्यासाठी मदत होईल. आता हे बॅटर आपल्याला याच्यामध्ये पोर करून घ्यायचं आहे. बॅटर हे व्यवस्थित पोर झाल्यानंतर आता आपण या पद्धतीने टॅप करून घेणार आहोत, म्हणजे याच्यातील एअर बबल निघून जाणार आहे. तुमच्याकडे जर केक टिन अवेलेबल नसेल तर तुम्ही या पद्धतीने पेपर कपमध्ये देखील बॅटर पोर करू शकता आणि याला बेकिंग करू शकता. आता ड्रायफ्रूटच्या साहाय्याने या पद्धतीने तुम्हाला हवं तसं तुम्ही डेकोरेट करा. मी इथे बदाम, टुटी फ्रुटी आणि मगजबी याचा वापर केलेला आहे. बेकिंगची पूर्वतयारी आपण आधीच केलेली आहे. कढई तापत ठेवलेली. आता आपण याच्यामध्ये स्टँड ठेवणार आहोत आणि या स्टँडवर आपण हे पात्र ठेवणार आहोत आणि याला आपण झाकून ठेवणार आहोत. 30 मिनिटासाठी याला बेक होऊ द्यायचं आहे. 30 मिनिटानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण चेक करू शकतो. आपली सुरी क्लिअर निघाली म्हणजे केक व्यवस्थित आपला तयार झालेला आहे. जर तुमचा केक 30 मिनिटामध्ये व्यवस्थित बेक झाला नाही तर अजून 5 ते 10 मिनिट मंद गॅसवर आपल्याला हा केक भाजू द्यायचा आहे. पाहिलंच बटर पेपरमुळे किती सहज आपला केक डिमोल्ड झालेला आहे आणि घरगुती साहित्यातून अगदी सहज कशा पद्धतीने आपण हा केक इझिली तयार केलेला आहे, तेव्हा नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. आपल्याला हा केक कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये देखील सांगायला विसरू नका.